मला माझ्या स्वार्थासाठी नगरपालिकेत जायचं नाही, मला ह्या गरीब जनतेचं काम करण्यासाठी जायचं आहे. मला नगरसेवक होऊन जायचं नाही, मला यांचा एक शिपाई बनून त्या नगरपालिकेत जायचं आहे. त्या जनतेचं काम मला त्या ठिकाणी भांडून काम करायचं आहे. माझी कामाची शैली वेगळी राहणार आहे. मी पहिल्यापासून समाजसेवा करत आलेलो आहे. मला ह्या गरीब जनतेला बाकीच्या लोकांनी काय ते आम्हीच दाखवलं असेल तसं आम्हीच मला दाखवायचं नाही, मला काम करून दाखवायचं आहे आणि काम करणारा प्रकाश होऊन दाखवायचं आहे. या मायबाप जनतेला एवढंच सांगेन, तो हक्काचा युवक तो पाठी पाच वाजता तीन वाजता फोन उचले तुमच्यासाठी पळत येईन, त्या युवकाला तुम्ही नगरपालिकेत पाठवा.
शिर्डी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारांनी आता मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. प्रभाग क्रमांक सात मधून युवकांचे लाडके मनमिळाऊ व्यक्तिमत्व असलेले प्रकाश आबा गोंदकर यांनी उमेदवारी करण्याचा निश्चय केला असून प्रभागातील नागरिकांच्या भेटीगाठी घेत ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत आपल्या प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी महिला, तरुणाई आणि नागरिकांचा उदंड प्रतिसाद प्रकाश गोंदकर यांना मिळाल्याचं दिसून आलं. तर नागरिकांची भेट घेण्याच्या पहिल्याच फेरीत प्रकाश गोंदकर यांच्या फेरीला मोठी गर्दी दिसून आली. सतत सामाजिक धार्मिक कार्यात पुढाकार घेणारे तसेच साई भक्तांच्या विविध समस्यांवर निर्भीडपणे आवाज उठवत आंदोलनात सक्रिय सहभाग असणारे युवा नेतृत्व प्रकाश गोंदकर यांनी मायबाप जनता माझ्या पाठीशी असून आजवर केलेल्या प्रामाणिक कार्याची पावती या निवडणुकीच्या माध्यमातून जनता देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
ओम साईराम. सकाळी सगळ्यात प्रथम बाबांचं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर प्रभागामध्ये ती मायबाप जनता आहे, त्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी मी पहिला आलो आहे. मला माझ्या स्वार्थासाठी नगरपालिकेत जायचं नाही, मला ह्या गरीब जनतेचं काम करण्यासाठी जायचं आहे. मला नगरसेवक होऊन जायचं नाही, मला यांचा एक शिपाई बनून त्या नगरपालिकेत जायचं आहे. मला सगळ्या गरीब जनता आहे, त्या जनतेचं काम मला त्या ठिकाणी भांडून काम करायचं आहे. माझी कामाची शैली वेगळी राहणार आहे. मी पहिल्यापासून समाजसेवा करत आलेलो आहे. मला ह्या गरीब जनतेला बाकीच्या लोकांनी काय ते आम्हीच दाखवलं असेल तसं आम्हीच मला दाखवायचं नाही, मला काम करून दाखवायचं आहे आणि काम करणारा प्रकाश होऊन दाखवायचं आहे.
या गरीब जनतेचा मी लेकरू म्हणून या सात नंबर प्रभागामध्ये काम करणार आहे. या आता जनतेची भेटी गाठी मी सर्वांच्या घेतल्या, सर्व आजींच्या काकूंचा आशीर्वाद मला भेटला. ते स्वतःहून म्हणले, प्रकाश तुझ्यासारखा नवीन युवक, सामान्य घरामधला युवक तू उभा राहतोय, आम्ही ही पब्लिक तुझ्या मागं आहे. ही मायबाप जनता आशीर्वाद कौल देणारच आहे. काय झालंय, शिर्डीचा युवक हा पुढे आलेला आहे. शिर्डीमध्ये गर्दी वाढत नाही, सगळ्या प्रभागाच्या लोकांचे दुकानं, धंदे पाणी, लॉजिंग असेल, व्यवसाय, युवकांना काम भेटलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी आपण ही युवक यावेळेस उतरलेला आहे ह्या रिंगणामध्ये आणि युवकांना हे श्रेय शंभर टक्के भेटणार आहे. आता माझा उमेदवारी अर्ज मी आज नाही तर उद्या भरणार आहे. पक्षाचा काय निर्णय येतो त्याच्यावर ठाम आहे आणि त्याच्यानंतर उमेदवारी अर्ज मी भरणार आहे. मायबाप जनतेला एवढंच सांगेन, तो हक्काचा युवक तो पाठी पाच वाजता तीन वाजता फोन उचले तुमच्यासाठी पळत येईन, त्या युवकाला तुम्ही नगरपालिकेत पाठवा.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोड लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव, साई प्रसाद नगर, शिर्डी.